नमस्कार मित्रांनो, मी अनिल जातोड स्वागत करतो तुमचा आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागच्या वर्षीच्या तुलनेत भारताचे जे कांदा निर्यात आहे या कांदा निर्यातीत सुमारे 13% घट ही झाली आहे. आता मित्रांनो, निर्यातीत जर घट झाली तर याचा फटका जो बसतो तो बसतो मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांना. आणि यावर्षी पण याचा फटका हा कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसलेला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांची अशी अपेक्षा होती की त्यांना यावर्षी 35 रुपये किंवा मित्रांनो 40 रुपयापर्यंत कांद्याचे दर मिळतील. मात्र कुठंतरी कांद्याचे दर सध्या महाराष्ट्रात 25 रुपयापर्यंत आणि महाराष्ट्राच्या बाहेर जे मित्रांनो दक्षिणात्य राज्य आहेत इथे मित्रांनो कुठंतरी 30 ते 35 रुपयादरम्यान सेट हा झालेला आहे. आणि मित्रांनो, याचे मुख्य कारण म्हणजे कांद्यावरील निर्यात शुल्क. कांद्यावर मित्रांनो जे 40% निर्यात शुल्क आहे यामुळे भारताचा कांदा हा मोठ्या प्रमाणात विदेशात महाग झालेला आहे. मित्रांनो, भारताचा कांदा हा विदेशात निर्यात होत आहे आणि या निर्यातीचा दर आहे सुमारे 56 ते 61 रुपये. 56 ते 61 रुपयादरम्यान भारताचा कांदा हा विदेशात विकला जात आहे. मात्र तोच भारताचा जो निर्यातीमध्ये प्रतिस्पर्धक देश आहे तो आहे मित्रांनो पाकिस्तान, आणि पाकिस्तानचा कांदा विकला जात आहे 30 रुपयापासून 35 रुपयापर्यंत. आता मित्रांनो, कुठलाही जर आयातक देश असेल तर तो ज्या देशाचा कांदा स्वस्त आहे तोच कांदा विकत घेईल. आता मित्रांनो, पाकिस्तानचा 30 ते 35 रुपयाचा कांदा सोडून कोणता देश आपला 60 रुपये 61 रुपये किलोचा कांदा विकत घेणार तुम्ही सांगा. आणि मित्रांनो, म्हणून कुठंतरी कांदा निर्यात करून शेतकऱ्यांना असं भासवण्याचा प्रयत्न केला की आम्ही कांदा निर्यात केली, आता कांदा हा आपला विदेशात विकला जात आहे. मात्र त्याच्यावर 40% निर्यात शुल्क लावून पूर्णपणे कांदा हा भारताचा विदेशात विकला जाणार नाही याची काळजी केंद्र सरकारने मित्रांनो घेतली आणि यामुळेच कांद्याचे बाजारभाव हे मित्रांनो यावर्षी 40 रुपये 50 रुपये पार करायला पाहिजे होते, ते मित्रांनो कुठंतरी 25 ते 30 रुपयादरम्यान अटकले. यावर्षी मित्रांनो खराब हवामान, कांद्याचं उत्पादन घटलं, ज्या प्रमाणात कांद्याचं उत्पादन व्हायला पाहिजे होतं ते मित्रांनो झालं नाही आणि खराब हवामानामुळे जे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा जो उत्पादन खर्च आहे हा मित्रांनो वाढला. एकरी 50-50 60-60 हजार रुपये यावर्षी शेतकऱ्यांना कांद्यावर उत्पादन खर्च हा आलेला आहे. मात्र यावर्षी त्यामुळे कांद्याचे बाजारभाव वाढतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा होती. अजूनही शेतकऱ्यांना अशी अपेक्षा आहे की कांद्याचे दर हे कुठंतरी 35 रुपये 40 रुपये महाराष्ट्रात त्यांना मिळतील, पण मित्रांनो सध्या असे होताना आपल्याला दिसत नाहीये. जर का केंद्र सरकारने कांद्यावर जर मित्रांनो निर्यात शुल्क हटवलं, तर भारताचा कांदा हा विदेशात मित्रांनो 40 रुपये 45 रुपयांनी विकला जाईल आणि जो महाराष्ट्रात जो कांद्याला जो मित्रांनो 25 रुपये 26 रुपयापर्यंत जो दर मिळत आहे हा मित्रांनो कुठेतरी 30 रुपये 35 रुपयाच्या पलीकडं जाऊ शकतो आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना इथे एक चांगला दर हा मिळू शकतो. याच कांद्याच्या मुद्द्यावर सत्ताधारी पक्षाला लोकसभेच्या निवडणुकीत महाराष्ट्राच्या कांदा बेल्टमध्ये मोठा फटका बसला. मात्र फटका बसूनही केंद्र सरकारने याच्यावर कुठलाच निर्णय हा घेतलेला नाही आहे. आगामी 2 ते 3 महिन्यात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि या विधानसभेच्या निवडणुका जवळ येत असतानाही सरकार या कांद्याच्या प्रश्नावर कुठलाच मित्रांनो निर्णय घेताना दिसत नाही आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे की लवकरात लवकर कांद्यावरील निर्यात शुल्क हे सरकारने हटवावं, अन्यथा जो परिणाम लोकसभेच्या निवडणुकीत पाहायला मिळाला तसाच परिणाम विधानसभेच्या निवडणुकीतही सरकारला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, हीच होती आजची कांदा निर्याती संबंधीची माहिती. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.